नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक महत्त्वपूर्ण अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran ग्रामीण विभाग अकोला अंतर्गत अप्रेंटिस पदांची जी निवड यादी आहे व प्रतीक्षा यादी आहे ही प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत संकेत यांनी आपल्याला टेलिग्रामवरती त्यांनी याविषयीची माहिती शेअर केलेली आहे. यामध्ये मित्रांनो, सध्या इलेक्ट्रिशियन आणि लाईनमन या दोन ट्रेड्सबद्दलची जी लिस्ट आहे ही पब्लिश केलेली आहे. तर मित्रांनो, या पत्रामध्ये तुम्ही बघू शकता वीजतंत्री व तारतंत्रीसाठी शैक्षणिक कागदपत्राच्या पडताळणीकरिता पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याबाबत. तर मित्रांनो, ही जी गुणवत्ता यादीनुसार तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे आज ठरवलेलं आहे 27 ऑक्टोबर 2021 रोजी तुम्हाला हजर राहायचं आहे. कार्यकारी अभियंता कार्यालय, गौरक्षण रोड, पॉवर हाऊसजवळ, अकोला येथे सकाळी 11 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत. तर मित्रांनो, जे पण पात्र उमेदवार आहेत त्यांना इथे जाऊन हजर राहायचं आहे. तर याविषयीची जी लिस्ट आहे ही यांनी शेअर केलेली आहे. तर येथे तुम्ही बघू शकता इलेक्ट्रिशियन अकोला रुरल डिव्हिजन, त्यानंतर लाईनमॅन अशी त्यांनी ही लिस्ट शेअर केलेली आहे. मित्रांनो, कोपाची लिस्ट यामध्ये अजूनपर्यंत पब्लिश झालेली नाही. जशी पब्लिश झाल्यानंतर जर आपल्यापर्यंत ती लिस्ट आली तर आपण जरूर टेलिग्रामला शेअर करू. त्यासोबत तुम्हाला ही PDF download करायची असेल तर मित्रांनो, यासाठी ही PDF तुम्हाला टेलिग्रामवरती मिळणार आहे. तर तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला जरूर जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथे क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. त्यासोबत तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.